नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पनवेलमधून आकाश एज्युकेशन सर्व्हिसेसचा सानिध्य डोंगरे C B S C दोन हजार चोवीस परीक्षेत अव्वल. भारतात विविध ठिकाणी विद्यार्थ्यांची परीक्षापूर्व तयारी करून घेत सेवा क्षेत्रातील आघाडीचे संस्थान आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेड, पनवेल येथील दहावीच्या वर्गातील विद्यार्थी सानिध्य क्षितिज डोंगरे या विद्यार्थ्याने केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये चांगले गुण मिळवून पनवेलमधून अव्वल क्रमांक पटकावल्याबद्दल सर्वांकडून कौतुक करण्यात येत आहे.
आहे. तर त्याच्यासाठी माझे जे शाळे आहे केंद्रीय विद्यालय O N G C Panvel, त्याच्या सगळ्या शिक्षकांना खूप मोठा धन्यवाद, कारण त्या लोकांनी माझी खूप जास्त मदत केली. अजून जे आकाशचे जे शिक्षक आहे त्या लोकांनी पण माझी मदत केली, म्हणून त्या लोकांना पण धन्यवाद. अजून जे बाकी आता जे लोक दहावीत गेले आहे, आताचे स्टुडंट दहावीत गेले आहे, त्या लोकांना बेस्ट ऑफ लक.
नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनलला सबस्क्राईब करा.